नशिले इंजेक्शन विक्रीत दोघांना अटक, एक लाख चौऱ्याहत्तर हजारांचा मुद्देमाल जप्त. शाहूपुरी परिसरात नशिली मेफेंटरमाइन सल्फेट इंजेक्शनची अवैध विक्री करणाऱ्या दोन इसमांना स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पोलिसांनी सापळा रचून अटक केली. या कारवाईत पोलिसांनी पंच्याहत्तर इंजेक्शन बाटल्या, ॲक्टिवा मोपेड, मोबाईल आदींसह एकूण एक लाख चौऱ्याहत्तर हजार एकशे पन्नास रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांनी अंमली पदार्थांच्या अवैध विक्रीविरोधात विशेष मोहीम राबवण्याचे आदेश दिले. त्यानुसार पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या मार्गदर्शनाखालील पथकानं पंचवीस सप्टेंबर रोजी निंबाळकर चौक ते रेडियंट हॉटेल रस्त्यावर छापा टाकला. त्यावेळी पांढऱ्या ॲक्टिवावर आलेला तेजस उदयकुमार महाजन, वय पस्तीस, राहणार शिवाजी पार्क, कोल्हापूर यांनी विवेक शिवाजी पाटील, वय तीस, राहणार उजगाव, तालुका करवीर यांच्याकडून इंजेक्शनचा बॉक्स घेताच पोलिसांनी दोघांना पकडलं. महाजन याचा महाजन मेडिकल नावाचं मेडिकल दुकान कदमवाडीत आहे. वैद्यकीय अधिकाऱ्यांच्या चिठ्ठीशिवाय विनापरवाना नशिली इंजेक्शन विक्री होत असल्याचं निष्पन्न झालं. ताब्यात घेतलेल्या दोघांविरुद्ध शाहूपुरी पोलीस ठाण्यात एनडीपीएस कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आला. ही कारवाई पोलीस उपनिरीक्षक संतोष गळवे यांच्या नेतृत्वाखालील पथकातील अंमलदार वैभव पाटील, योगेश गोसावी, शिवानंद मठपती, राजू कोरे, प्रदीप पाटील, विलास किरोळकर, शुभम संगपाळ, लखन पाटील, संतोष बिरगे, विशाल खराडे, गजानन गुरव, सुशील पाटील, सागर चौगुले यांनी यशस्वीरित्या केले.